मिरजेत श्री बालाजी केबल नेटवर्क आणि S B N मराठीतर्फे मीरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण. मिरजेतील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याचा सहाशे पन्नासावा उरूस मोठ्या भक्तिभावामध्ये साजरा केला जात आहे. कर्नाटक तसेच महाराष्ट्र राज्यातील लाखोंच्या संख्येनं भाविक या ठिकाणी उपस्थित राहून मीरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण करत आहेत. आज बालाजी केबल नेटवर्क आणि S B N मराठीतर्फे मीरासाहेब दर्गा येथे गलेफ अर्पण करण्यात आला आणि यावेळी S B N मराठीचे संपादक, लोकशाही न्यूज चॅनेलचे जिल्हा प्रतिनिधी संजय देसाई, S B N मराठीचे उपसंपादक गणेश आवळे, ज्येष्ठ पत्रकार नौशाद मुल्ला, कौसिन मुल्ला, शाबाज मुतवल्ली, शंतनू देसाई, सोहम देसाई, मीरासाहेब दर्गा खादिम जमातचे अजगर शारिक मसलत हे उपस्थित होते. मीरासाहेब दर्गा परिसरातून या गलेफची पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढून गलेफ अर्पण करण्यात आला आणि यावेळी सर्व भाविकांना सुखसमृद्धी मिळावी, सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मीरासाहेब चरणी प्रार्थना करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Miraj.